श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
आगामी काळात लोकसभा निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पडणं आवश्यक आहे. यात पोलीस विभागाची भूमिका महत्त्वाची राहणार आहे. मतदारांमध्ये विश्वास निर्माण होण्यासाठी पावले उचलावीत तसेच कठोर निर्णय घ्यावेत, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण आज नियोजन सभागृहात पार पडलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुहासिनी गोणेवार, उपजिल्हाधिकारी शरद पाटील, उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी, समाधान गायकवाड, अतिरिक्त पोलीस अधीक्षक बी महामुनी, जिल्हा सूचना अधिकारी सुनील खुळे उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील म्हणाले, येत्या काळात निवडणूक विषयक कार्यवाही प्राधान्याचा विषय असणार आहे. निवडणूक कामकाजात विविध ॲपचा उपयोग होणार आहे. त्या अनुषंगाने याबाबतची माहिती या संबंधित प्रत्येकाला असणं आवश्यक आहे. या ॲपच्या माध्यमातून एकत्रित करण्यात आलेली माहिती ही निवडणूक आयोगाला दिसणार आहे. त्यामुळे यात गांभीर्यानं कामकाज करणं आवश्यक आहे. तसेच पथकाकडून केलेल्या कारवाईची माहिती अचूकपणे समाविष्ट करणं गरजेचं आहे. यात कोणत्याही प्रकारे निष्काळजीपणा करण्यात येऊ नये. फिरत्या पथकाच्या प्रमुखाला दंडाधिकाऱ्याला दर्जा देण्यात आलाय. त्यामुळे विविध कारवाई करताना सोयीचे होणार आहे. सी विजिलच्या माध्यमातून नागरिक आचारसंहिता भंगाबाबत तक्रारी करू शकणार आहेत. यावर आलेल्या तक्रारीवर फिरत्या पथकानं तात्काळ कार्यवाही करावी. तसेच तपासणी पथकानं गांजा, अवैध दारू किंवा इतर बाबतीत जप्तीची कार्यवाही करावी. बँकांनी रोख रक्कम वाहतूक करण्यासाठी योग्य ती काळजी घ्यावी. संपूर्ण निवडणूक कालावधीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची कोणतीही परिस्थिती उद्भवू नये यासाठी दक्ष राहावे. निवडणूक प्रक्रियेत ईव्हीएम ही अत्यंत संवेदनशील आहे. याबाबत कोणतीही तडजोड करू नये. ईव्हीएम बाबत आलेले प्रत्येक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे, अशा सूचनाही त्यांनी दिल्यात. यावेळी श्री शेलार यांनी निवडणूक कर्तव्यावर असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदानासाठी देण्यात येणाऱ्या सुविधेबाबत माहिती दिली. श्री महामुनी यांनी निवडणूक प्रक्रिया गांभीर्यपूर्वक घेऊन दररोज अहवाल सादर करावा तसेच निर्भय वातावरणात निवडणूक होण्यासाठी कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. प्रशिक्षणात श्री गायकवाड यांनी आदर्श आचारसंहिता, श्री खुळे यांनी सी विजिल ॲप, शरद पाटील यांनी ESMS, Shri पुरी यांनी निवडणूक खर्चाबाबत माहिती दिली. श्रीमती गोणेवार यांनी निवडणूक विषयक कामकाजाच्या दृष्टीने आवश्यक असलेल्या सूचना सांगितल्या. City News Buldhana.